पालघरच्या नैसर्गिक व्यवस्थेला खराब करण्याचं काम राज्यातलं माजलेलं सरकार करते असं मी म्हणेन. जनतेच्या भावना लक्षात घ्यायच्या नाही. मुठभर लोकांचा आणि गुजरातच्या इशाऱ्यावर चाललेलं हे सरकार, या सरकारचं दर्शन या ठिकाणी होते आहे. पालघर जिल्ह्यातील असंख्य लोकांचा वाढवण बंधाऱ्याला विरोध आहे, पण सरकार विधानसभेत आणि मंत्रिमंडळात सातत्यानं पालघरच्या जनतेचं भावना लक्षात न घेता या पद्धतीचं हे पाप करतात आहे. त्यांना असं वाटतं की आम्ही हे सगळं करत असताना पुन्हा भाजपचा खासदार इथे निवडून आला, पण हे सगळी जनता आमच्या बरोबर आहे पालघरची, असं त्यांच्या भावना आहे. पण पालघरच्या जनतेच्या भावना भाजपला कळलेल्या नाही आणि म्हणून वाढवण बंधाऱ्याच्या बाबतची भूमिका ते पालघरच्या नैसर्गिक व्यवस्थेला संपवण्यासाठी ते करतात आहेत असं चित्र पाहायला मिळत आहे.